सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्रावण भजन महोत्सवातून संस्कृती, धर्म, रूढी परंपरांची जोपासना होतीये. आमदार भास्कर जाधव. सध्या सणामधील स्वरूप बदलत चाललं आहे, संस्कृती लोप पावत चालली आहे की काय अशी भीती वाटत असताना श्रावण भजन महोत्सवातून संस्कृती, धर्म, रूढी परंपरेची जोपासना केली जात आहे, असे प्रतिपादन गुहागरचे आमदार भास्कर जाधव यांनी केलं.
अखिल भजन संप्रदाय हितवर्धक मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं व अखिल भजन संप्रदाय हितवर्धक मंडळ गुहागर तालुका यांच्या सहकार्याने गुहागर शहरातील भंडारी भवन सभागृहामध्ये श्रावण भजन महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवाची सुरुवात शहरातील श्रीदेव व्याडेश्वर मंदिरापासून ते कार्यक्रम स्थळापर्यंत टाळ मृदुंगाच्या गजरात आणि हरिनामाच्या जयघोषामध्ये सवाद्य दिंडी काढण्यात आली. अखिल भजन संप्रदाय हितवर्धक मंडळ महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष भगवान बुवा लोकरे यांच्या हस्ते दिंडीचं पूजन करण्यात आलं. दरम्यान आमदार भास्कर जाधव यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या महोत्सवाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी आमदार भास्कर जाधव पुढे म्हणाले, भजनाची ही महती व परंपरा यातून कायम राखण्याचे काम केलं जात असून आपल्या देशाची संस्कृती, धर्म, रूढी, परंपरा टिकवून ठेवली जात आहे. या देशात सोन्याचा धूर निघत होता. साधू संतांची येथील आध्यात्मिक बैठक एवढी मजबूत होती की ते त्यांना शक्य झालं नाही. भजनातून देवाजवळ जाण्याचा व देवाला आपलेसे करण्याचा मार्ग आहे. आजही या सर्व कलाकारांनी केलेली मागणी सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्याकडून मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करेन असं आश्वासन दिलं. या भजन कार्यक्रमाला जाताना थोडी भीती वाटत होती, आजचा भजन महोत्सव येथे सुरू असला तरी राज्यात मात्र तमाशा सुरू असल्याचंही त्यांनी कोपरखळी मारली. यावेळी अखिल भजन संप्रदाय हितवर्धक मंडळ गुहागर तालुका अध्यक्ष सागर मोरे, उपाध्यक्ष संतोष पांचाळ, सचिव संदेश हुमणे, खजिनदार अभय साटले व सर्व सदस्य, त्याचबरोबर राज्याचे अध्यक्ष भगवान बुवा लोकरे, सचिव प्रमोद हरियान व सर्व सदस्य उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी गुहागरहून विनोद चव्हाण.